असल्यामुळं जरा भाषा ही
खूप छान आहे असं काम.
कवितेचं नाव अस्तित्व आहे. या कवितेमुळे मी ह्या ग्रुपला 3 वर्ष झालं सरांनी मला घेतले. युगानुयुगे अग्निदिव्य द्यायचे होते, तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व होते. वचन त्याने दिले, रामाने वचन दिलं, वचन त्याने दिले, वनवास तिच्या प्राक्तनी होते, तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व होते. इंद्राच्या चुकीची शिक्षा अहिल्या भोगते, इंद्राच्या चुकीची शिक्षा अहिल्या भोगते, पाषाणास कधी हृदय होते, पाषाणास कधी हृदय होते, तिला कुठे अस्तित्व होते. द्यूतात हरो जिंको कुणीही, द्यूतात हरो जिंको कुणीही, सत्व तिचे पणास होते. द्यूत पांडव खेळले, वस्त्रहरण द्रौपदीचं झालं. द्यूतात हरो जिंको कुणीही, सत्व तिचे पणास होते, तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व होते. युग कोणतंही असो, स्त्रीच नेहमी भक्ष्य बनते, हे कवितेतनं सांगते मी. द्यूतात हरो जिंको कुणीही, सत्व तिचे पणास होते, तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व होते. माहेरी हे धन परक्याचे होते, माहेरी हे धन परक्याचे होते, सासरी अस्तित्व तिचे गुलाम होते, सासरी अस्तित्व तिचे गुलाम होते, तिला कुठे अस्तित्व होते. गर्भातच श्वास तिचे नामंजूर होते. स्त्रियांचा गर्भ खाली केल्याच्या बातम्या रोज वाचतो, पुरुषांचा नाही. गर्भातच अस्तित्व तिचे नामंजूर होते, स्त्री शृंखलाने जकडले होते, तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व होते. तो फास घेतो, तो फास घेतो, गळा तिचा आवळतो, तो श्वास संपवतो, श्वास तिचा गुदमरतो, कोवळ्या कळांचे ती छत्र होते, तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व. महिला कधी आत्महत्या नाहीत करत. तिला कुठे अस्तित्व होते, तिला कुठे अस्तित्व होते. तो दिवा ती राख होते, तो दिवा ती वात हो, राख, तो दिवा ती वात होते, ती जळून राख होते, नाव मशहूर त्याचे होते. दिवा जळला म्हणतो आपण. तो दिवा ती वात होते, ती जळून राख होते, नाव मशहूर त्याचे होते. राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे ती पुन्हा झेपवते, राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे ती पुन्हा झेपवते, अस्तित्व आपले सिद्ध करते, अस्तित्व आपले सिद्ध करते. आजच्या सगळ्या माझ्या अस्तित्व सिद्ध करते. धन्यवाद. माझ्या पुस्तकाचे प्रकाशन केल्याबद्दल.